तुम्हाला नाही काय झालं, तुम्हाला नाही काय झालं, यांनी ठोकलंय मला.
अचानक असा ब्रेक दाबतात का?
अहो ते समोरचे थांबल्यावर मी त्यांना ठोकायचं का?
अहो पण काय ह्याला काय अर्थ आहे का आता हे?
अहो समोरचे थांबल्यावर मी काय करू? अचानक म्हणजे तुम्हाला बरं तो मागचा येऊन नाही ठोकला, बरं मी त्याला नाही बरं ठोकलं, तुम्ही बरं मला ठोकले.
अहो लाल लाईट तरी यायला पाहिजे ना गाडी चालवायला.
अहो लाल लाईट काय, गाडी चालू आहे अख्खी, तुम्हाला समजायला पाहिजे ना.
नंबर द्या तुमचं. हे काय ह्याला हे इन्शुरन्स पाहिजे मला साहेब, बाजूला घ्या.
तुम्ही गाडी ठोकले, तुम्ही भरून देते. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला नक्की समजून येईल, किंवा मुलींनी जरी पाहिला असेल तरी त्यांनाही समजून जाईल की कोणतं कारण आहे की लोक मुलींना किंवा लेडीजला नावं ठेवतात किंवा त्यांचं नाव गाडीच्या बाबतीत एवढं का खराब आहे, हे या व्हिडिओमधून आज सिद्ध झालं मित्रांनो. कारण मित्रांनो साहजिक गोष्ट आहे, त्या मॅडम काय म्हणत होत्या तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलंच असेल की पाठीमागची लाईट चालू नव्हती. मला सांगा, गाडी चालू असताना डेला कोणत्या गाडीची पाठीमागची लाईट चालू असते? ठीक आहे, ते झालं त्यांचं उगीच काहीतरी बोलायचं म्हणून. त्याच्यानंतर आपण स्वतःहून जर कोणाला ठोकलो किंवा धडक दिलं तर आपण एकतर सॉरी बोलतो किंवा दादा चुकून झाला असं म्हणतो, पण खर्च मागत नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्या मॅडम मला म्हणतात की साहेब माझा खर्च भरून द्या. तर आता काय बोलायचं की नेमकं वरचा मजला पूर्णच खाली होता का नेमकं कुठलं टेन्शन होतं डोक्याला, हे तर मला काय समजलं नाही. असू द्या, झाली गेली गोष्ट गेली. फक्त मला हा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता की नेमकं सगळ्यांना समजलं पाहिजे की लोक किंवा मुलं लेडीज पासून एक हात लांब किंवा दोन हात लांब का चालतात गाडी चालवताना. आज प्रत्यक्ष घटना माझ्यासोबत घडली, खूप मोठा अनुभव भेटला. तर तुम्हालाही मित्रांनो असा काय अनुभव आला असेल तर नक्की शेअर करा, आणि हा व्हिडिओ कसा वाटला, याच्यामध्ये कोणाची चुकी वाटली हेही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.